काय बॅग आणणार? अनुला बॅग आणणार. अयो, छान
मी आईस्क्रीम खाते, मी दूध पिते, खाते.
छान. ठीक आहे.
आईस्क्रीम खाते मी.
छान छान.
तू पण खाणार आईस्क्रीम?
नाही.
काय खाणार?
लॉलीपॉप.
ते खाणार?
चॉकलेट.
हा. पॅकेट आणून तुझं.
हां, बेक्कीस बी, हा बिस्किट पण खाणार.
हा.
ठीक आहे.
कुठं जाणू मी?
Good day.
कुठे?
हा, बुड्डे.
कुठं हे टीव्हीचं?
Good day. हां.
काय काय आणू?
गुड डे आण, दोन चॉकी आण, चिक्की आण आणि दूध आण.
हा. हा.
ठीक आहे, चालतंय.
चापी चोटी आणू?
हां. काय झालं? हळू. आवडला तुला ड्रेस?
हा.
ड्रेस आवडला?
टी शर्ट, टी शर्ट म्हणतात.
टी शर्ट म्हणतात का? Sorry sorry sorry.
Mummy.
हो. पसारा नको काढू, मी आत्ताच आवरलंय. आगाऊपणा नको करू तू, सगळं काढत बसती. जरा बसू दे आता, काम आवरलंय माझं आत्ताच. कोण दिलं? कोण दिलं?
पप्पा. पप्पा दिला, मम्मी.
हा का? आणि बापरे.